उठ पंढरीच्या राजा फार वेळ झाला, उठ पंढरीच्या राजा फार वेळ झाला. हवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा, उठ पंढरीच्या राजा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये आणि आजच्या आमच्या व्लॉगमध्ये. तर सुंदर अशा विठ्ठलाच्या भजनाने आजची सुरुवात झालेली आहे दिवसाची आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. तर आता मी सकाळी सकाळी हे सूर्योदयाचं दृश्य घेतलेलं आहे. त्यानंतर बगीचाला फेरफटका मारताना पहा ही कशी सुंदर फुलं उमललेली आहेत. ही आहे आमच्या वीरूची गाडी, शर्यतीसाठी वापरली जाते ती, आणि वीरू. तर आता माझा बागेतला फेरफटका आवरला की मला बनवायची आहे पालकाची गरगट्टी भाजी. तर ती कशी बनवायची ते मी सांगतेच पुढे तुम्हाला. तर हे पहा बागेत किती छान छान फुलं आलेली आहेत. हे मी माझ्या घरासमोर केलेलं छोटंसं गार्डन आहे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये आणि आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला पालकाची गरगट्टी भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर हा आमच्या शेतातला पालक आहे, तो मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. आणि ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत, गावठी हिरव्या मिरच्या, तर त्या दहा ते बारा मिरच्या घेतलेल्या आहेत. पालक थोडा तिखटच छान लागतो, त्यामुळे थोडे जास्त घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि लसूण पण एक वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण सोलून घेतलेला आहे. जिरं एक चमचा घेतलेला आहे. एक मध्यम आकाराची अर्धी वाटी हरभरा डाळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे असं साहित्य घेतलेलं आहे. तर पालकाची गरगट्टी भाजी आमच्याकडे कशी बनवतात पुरंदरमध्ये, तर मी ते तुम्हाला दाखवते आता. तर आता हा जो पालक धुतलेला आहे स्वच्छ, तर तो पालक, डाळ आणि शेंगदाणे हे आपण आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर आता हा स्वच्छ धुतलेला पालक आता कुकरमध्ये घातलेला आहे आणि त्यात आता शेंगदाणे घालायचे आहेत. आणि ही डाळ थोडीशी धुवून घेतलेली आहे, ती डाळ घालते आहे.
डाळ आणि शेंगदाणे घालून ही भाजी थोडीशी अशी खालीवर करायची, म्हणजे हे छान शिजलं जातं. आणि आता ह्यात एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या याच्यात. आता हे हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे मिक्सरच्या भांड्यात घालून आता ह्याला जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. हे आता मी जाडं भरडं वाटून घेते असं. हे पहा, अशा प्रकारे हे वाटण आता जाडं भरडं वाटून तयार आहे. तर हे पहा, आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि भाजी छान शिजून तयार आहे. तर आता यात एक मी एक चमचा बेसन घालून हे चांगलं हटून घेणार आहे रवीने. तर आता यात एक चमचा बेसन घातलेलं आहे, बेसन पीठ, आणि हे आता चांगलं आपल्याला हटून घ्यायचं आहे. असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्याला आता वाटणाची फोडणी घालायची आहे आपल्याला. हे आता एकजीव झालंय छान. आता ह्याला मी फोडणी घालते. तर आता इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यात मी छान जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी घालून घेतलेली आहे. आता त्यात हे जे आपण वाटण तयार केलेलं आहे जाडं भरडं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं, ते वाटण घालायचं आहे. तर हे वाटण आता छान तेलावर परतलेलं आहे. त्या सुक्या दोन तीन लाल मिरच्या घातलेल्या आहेत. ठसका येतो खूप तिखट असल्यामुळे. आणि हे वाटण आता या भाजीत घालून द्यायचं आहे. तर आता हे फोडणी केलेलं सगळं साहित्य पॅनमधून इकडं डायरेक्ट कुकरमध्येच मी ट्रान्सफर केलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आता आणि ह्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे थोडंसं असं घट्ट वाटत आहे, तर आता हे पॅन धुवून थोडंसं पाणी मी यात घालणार आहे.
तर हे पाहता, ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण थोडं पाणी घातलेलं आहे आणि अशी मध्यम अशी सरसरीत भाजी तयार आहे. आता ही छान आता उकळून घ्यायचं आहे. आता हे पाच मिनिट छान उकळून घेते. तर हे पहा, आता ही भाजी अशी छान अशी भाजी तयार आहे. तर मी आता सर्व करून दाखवते तुम्हाला. तर हे पहा, आजची आमची जेवणाची थाळी. दाल तडका, पालकची गरगट्टी भाजी, हळदीचं लोणचं आणि फुलके अशी आजची डिश तयार आहे. आता मी जेवण करायला घेणार आहे, कारण मला शॉपवर जायचं आहे. तर आता माझं जेवण चालू आहे आणि खूपच छान अशी भाजी झाली आहे. स सगळ्या डिश एकदम मस्त आहेत. तर आजचा या सगळेजण जेवण करायला आणि अशा निसर्गरम्य वातावरणात सकाळी सकाळी जेवण माझं चालू आहे अंगणात बसून. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.